नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा <clears throat> कोणाचेही व्हॉट्सअपचे स्टेटस आपण कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो याबद्दल मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. चला तर मग आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता पूर्ण माहिती देणार आहोत. मित्रांनो, कोणाचेही व्हॉट्सअप स्टेटस डाउनलोड करण्यासाठी एक सोपी अशी पद्धत, त्याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती देतो आहे. मित्रांनो, आज डिजिटल ज डिजिटल जगामध्ये व्हॉट्सअप हे प्रत्येक मेसेजिंग ॲप नाही, तर हे आपल्या आयुष्याचा एक भाग बनला आहे. रोज सकाळी उठल्यावर आपण प्रथम व्हॉट्सअप उघडतो आणि मित्रांचा स्टेटस पाहतो. कधी एखादा मजेशीर व्हिडिओ, कधी प्रेरणादायी कोट किंवा सुंदर फोटो, हे सगळं आपल्या आवड आवड आवडतं. पण कधी कधी असं होतं की एखादं स्टेटस इतकं छान असतं की ते सेव्ह करा करावंसं वाटतं, पण काय मग काय करणार? आपण स्क्रीनशॉट घेतो किंवा व्हिडिओ रेकॉर्ड करतो, पण हे सगळं जुनाट वाटतं ना. आज मी तुम्हाला सांगणार आहेत की ॲप कोणती ॲप वापरून आपण WhatsApp status डाउनलोड कसं करायचं. अगदी सोपं आहे, फायदेशीर बी नाही, फक्त योग्य ॲपचा वापर करा. WhatsApp status हे चोवीस तासासाठी असतं, हे ते गायब झाल्यानंतर परत पाहता येत नाहीत. पण मित्रांनो, <clears throat> जर तुम्ही एखादं स्टेटस सेव्ह सेवर ॲपचा वापर केला तर तुम्ही ते डाउनलोड करून गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. हे ॲप प्लेस्टोअरवर उपलब्ध आहे आणि हे वापरणंही अगदी सोपं आहे. मी स्वतः हे अनेक वेळा असे स्टेटस डाउनलोड केले आहेत, जसे की मित्रांच्या लग्नातील मजेशीर व्हिडिओ किंवा आईच्या हाताचे बनवलेली रेसिपीचा फोटो. WhatsApp status स्टेटस म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, WhatsApp status हे एक फीचर आहे ज्यात तुम्ही फोटो, व्हिडिओ किंवा टेक्स्ट अपलोड करू शकता. हे तुमच्या कॉन्टॅक्ट्सना दिसत आणि चोवीस तासानंतर आपोआप डिलीट होतं. हे इंस्टाग्राम स्टोरीसारखं आहे, पण व्हॉट्सअपमध्ये ते अधिक पर्सनल वाटतं. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या सुट्टीतील फोटो स्टेटस म्हणून ठेवला आणि मित्र ते पाहून लाईक देतात किंवा कमेंट करतात. स्टेटसचे प्रकार वेगवेगळे असतात. फोटो स्टेटस, सुंदर इमेजेस किंवा मीम्स, व्हिडिओ स्टेटस, छोटे क्लिप जसे की डान्स व्हिडिओ किंवा फनी रील्स, टेक्स्ट स्टेटस, प्रेरणादायक स्टेटस किंवा शुभेच्छांचं. हे सगळं डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला स्पेशल ॲपची गरज असते पडते, कारण व्हॉट्सअपमध्ये डायरेक्ट डाउनलोड ऑप्शन नाही. हे ॲप तुमच्या फोनच्या स्टोरेजमधून स्टेटस फाईल ॲक्सेस करतात आणि ते सेव्ह करतात. स्टेटस डाउनलोड करण्याचे फायदे बघा.
का स्टेटस डाउनलोड करायचे मित्रांनो? कारण ते आपल्याला आठवणीशी जोडलेले असतात. उदाहरणार्थ, तुमच्या मित्राने अपलोड केलेले बर्थडे व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहायचा असेल किंवा एखादा प्रेरणादायी मेसेज जो तुम्हाला मोटिवेट करतो. WhatsApp status डाउनलोड केल्याने तुम्ही जे ऑफलाईन पाहू शकतात, शेअर करू शकतात किंवा एडिट बी करू शकतात व्हॉट्सअप. दुसरं म्हणजे हे क्रिएटिव्ह कंटेंटसाठी उपयुक्त आहे. जर तुम्ही कंटेंट क्रिएटर असाल तर तुम्ही इतरांना स्टेटसपासून आयडिया घेऊ शकतात. पण एखादं ठेव, कॉपीराईटचा आदर करा. मी स्वतः एकदा माझ्या बहिणीच्या स्टेटसमधून एक रेसिपी डाउनलोड केली आणि ती ट्राय केली, मजा आली. तर हे ॲप फ्री असतात आणि ते वापरून तुम्ही एकाच वेळी अनेक स्टेटस डाउनलोड करू शकतात. पण प्रायव्हसीचा विचार करा. फक्त तुमच्या कॉन्टॅक्ट्सनंच हे स्टेटस डाउनलोड करा. सर्वोत्तम ॲप आणि त्याचा वापर करा. मित्रांनो, बाजारात अनेक ॲप्स आहे ज्याने तुम्ही स्टेटस डाउनलोड करू शकता. मी काही लोकप्रिय ॲपची शिफारस करतो, जसं की स्टेटस सेवर फॉर व्हॉट्सअप. हे ॲप अगदी सोपं आहे. ते इंस्टाग्राम इन्स्टॉल करा आणि व्हॉट्सअप उघडा आणि स्टेटस पहा. नंतर ॲपमध्ये जाऊन डाउनलोड बटन दाबा. व्हॉट्सअप ॲप स्टेटस डाउनलोडर हे ॲप व्हिडिओ आणि फोटो दोन्ही सपोर्ट करतात. त्यात रिपोस्ट ऑप्शनही आहे. सेव्ह स्टेटस ॲप हे फ्री आहे आणि ॲड फ्री व्हर्जन उपलब्ध आहेत. हे ॲप प्लेस्टोअरवरून डाउनलोड करा. मी आपल्या वापरलेल्या अनुभवानुसार सांगतो, स्टेटस सेवर ॲप हे सर्वोत्तम आहे, कारण ते फास्ट आणि युजर्स फ्रेंडली आहेत. अँड्रॉइड स्टेटस डाउनलोड करण्यासाठी step by step guy guide. Status download करणं अगदी सोपं आहे. चला स्टेटस पाहू. प्रथम प्लेस्टोअरवरून एखादं स्टेटस सेवर ॲप इन्स्टॉल करा. व्हॉट्सअप उघडा आणि ज्या व्यक्तींचा स्टेटस डाउनलोड करायचा आहे पहा करायचा आहे ते पहा. लक्षात ठेवा, ते चोवीस तासातच गायब होईल. आता ॲप उघडा, ते automatically WhatsApp status folder access करेल. तेथे स्टेटस लिस्टमध्ये क्लिक करा आणि डाउनलोड बटनवर दाबा. ते तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. जर व्हिडिओ असेल तर ते प्ले स्टोअरवरून चेक करा, तर तो प्ले करून चेक करा. हे करताना तुमच्या फोनला परमिशन द्या, जसे की स्टोरेज ॲक्सेस. मी एकदा असं केलं की माझ्या मित्रांच्या ट्रिपचे फोटो डाउनलोड केले आणि ते अल्बममध्ये सेव्ह केले. अगदी मजा आली. अँड्रॉइड आणि टिप्स आणि सावधगिरी. मित्रांनो, स्टेटस डाउनलोड करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. प्रथम, हे ॲप सुरक्षित असावे.
रिव्ह्यूज वाचा आणि फेक ॲप टाळा. दुसरं, इतरांना प्रायव्हसीचा आदर करा. तुम्ही डाउनलोड केलेले स्टेटस शेअर करताना परमिशन द्या. तसंच जर तुमचा फोन अँड्रॉइड असेल आणि हे ॲप चांगले काम करत असेल तर I O एसवरही काही लिमिटेशन आहेत. मी स्वतः अँड्रॉइड युजर आहे, त्यामुळे हे अगदी परफेक्ट वाटतं आहे. शेवटी हे ॲप अपडेट करत राहा, जेणेकरून नवीन फीचर्स मिळतील. उदाहरणार्थ, काही ॲप्समध्ये ॲप्समध्ये ॲडमिटिंग <coughs> टूल्सही असतात, जसे की अशा प्रकारे तुम्ही कोणतेही WhatsApp status अगदी सहज डाउनलोड करू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता.